नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज नेहमी नेहमी काहीतरी तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण मस्त बटाट्यापासून स्टार्टर बनवणार आहोत. शक्यतो असे लांबडे बटाटे घ्यायचे, असे लांबट असतात ना ते बटाटे घ्यायचे. आणि त्याच्यानंतर याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत दोन्ही बटाट्यांची. तर मी याची सालं काढून घेत, हे बघा मी बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे. आणि काय करायचं, तुमच्याकडे जर लांबट अशी किसणी असेल जरा किसायला, तर अशी लांबट लांबट त्याचे किस पाडायचा आहे आपल्याला बटाट्याचा. आणि इथे पाणी घेतलेलं आहे, कारण बटाटा पटकन काळा होतो ना, म्हणून आपण पाण्यातच आपल्याला हे बटाटा असा पूर्ण असा उभा किसून घ्यायचा आहे, ज्याने त्याचे असे लांबट लांबट चिप्स पडतील, बारीक किस पडेल. तर तुमच्याकडे जेवढं जर मोठी किसणी असेल जाडी किस पडणाराचा तर तो घ्या. तर हा बटाटा आपल्याला पूर्ण असा लांबट किसून घ्यायचा आहे. तर मी हा पूर्ण किसून घेते बटाटा. हा बघा मी बटाटा असा किसून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड ह्याची किसणी असेल तर त्याच्याने जाड जाड येऊ शकेल, तो छान वाटेल. तर माझ्याकडे तेवढी जाड नाही आहे, तर मी माझ्याकडे जी किसणी होती त्याच्यावर मी हा असा किसून घेतलेला आहे. आणि आता हा काय करायचा, आपल्याला पूर्ण 3-4 वेळा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याचं स्टार्च सगळं निघून जाईल. तर आता हे चांगलं स्वच्छ आपण 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ सफेद पाणी येत नाही तोपर्यंत आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि अगदी चोळायचा नाही घसाघस, फक्त त्याचं पाणी ते सफेद नष्ट करायचं आहे आपल्याला. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा आता बटाट्याचा जो किस होता तो आपण 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून काढलेला आहे. त्याला असं असं चोळायचं नाही असं एकदम, नाही तर त्याचे तुकडे तुकडे होतील. त्यामुळे 3-4 वेळा छान असं हलक्या हाताने त्याला हलवून छान त्याचं ते सगळं सफेद पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता मी काय केलंय, थोडंसं पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. मी थोडं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण पाणी उकळलेलं आहे. तर मी गॅस बंद करते. आणि हा जो किस आहे आपल्याला तो आपण याच्यात घालणार आहोत. हा किस आहे, मी तो गरम पाण्यात घातला, गॅस बंद केलाय. आपल्याला शिजवायचा नाही, फक्त तो गरम पाण्यातून काढायचा आहे. फक्त पाणी उकळलं की गॅस बंद करायचा आणि हा किस याच्यामध्ये टाकून आता आपल्याला परत गाळून घ्यायचा आहे असा छानसा. आता काय करायचं आपल्याला ह्या चाळणीमधून हा जो आपण गरम पाण्यात किस टाकला होता तो गाळून घ्यायचा आहे. त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. छान निथळून द्यायचा आहे तो आपल्याला. पूर्ण पाणी काढून घ्यायचं याच्यातलं, आपल्याला पाणी ठेवायचं नाही याच्यात. आणि बघा अजून तो करकरीत आहे, आपण शिजवून वगैरे घ्यायचा नाहीये, तो फक्त गरम पाण्यात टाकायचा आपल्याला. आणि लगेच परत आपल्याला गाळणीतून पाणी छान निथळून घ्यायचंय.
सगळं पाणी आपण निथळून घेणार आहोत. आता इथे मी कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्या खाली असं भांडं ठेवलेलं आहे आणि जो आपण चाळणीत निथळून घेतलेला किस आहे तो याच्यावर घालायचा आहे आपल्याला, कारण तो आपल्याला सुका करून घ्यायचा आहे, दाबायचं वगैरे नाही, त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे असं आपण थोडंसं आपण हलक्या हाताने त्याचं परत पाणी काढून घ्यायचंय आणि छान असं पुसून पण घ्यायचं याच्याने. पाणी निथळेपर्यंत आपण वाट बघायची. आता आपण याच्यामध्ये स्टफिंगचं सारण बनवणार आहोत ते बघूया. तर हे असं मी फडक्यात ठेवून देते थोडा वेळ. इथं आता मी थोडंसं पनीर घेतलेलं आहे. माझ्याकडे पनीर होतं तर मी ते थोडंसं पनीर घेतलेलं आहे किसून. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मिरची घालायची आहे. त्याच्यानंतर मी काजूचे तुकडे बारीक कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, खारट करायचं नाही, अंदाजे मीठ घालायचं नाही तर टेस्ट करून बघायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपण आतलं स्टफिंग बनवलेलं आहे. पनीर किसून घेतलेलं आहे. पनीरमध्ये पाणी असता कामा नाही. हे आपलं आतलं स्टफिंग झालेलं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हा बघा, आपला किस छान सुकलेला आहे. आता याच्यात आपण चिली फ्लेक घालणार आहोत चवीनुसार. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण पहिल्यांदा पण आपण बटाट्याचा किस उकळताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानुसार आपण मीठ बघायचं आहे. आणि याच्यात आपण जेवढी मावेल तेवढी कॉर्नफ्लॉवर घालायची आहे. आणि पूर्ण खलवून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आणि हे खूप असं दाबून दाबून नाही करायचंय. जवळजवळ म्हणजे मला पाव वाटी कॉर्नफ्लॉवर लागली याला मिक्स करायला. जर तुम्हाला असं वाटलं की हे अजून आपलं पातळ होतंय तर तुम्ही अजून कॉर्नफ्लॉवर घालू शकता. आता काय करायचं, हे असं हातावर धरायचं छान असं. आणि याच्यात आपल्याला पनीर थोडं घालायचंय.
इथे आपण पनीरचं सारण भरलेलं आहे आणि त्याच्यावर परत आपल्याला दुसरा थोडा किस घ्यायचा आहे आणि याच्यावर असं हे करायचं आहे. तर तुम्हाला वाटेल हे होत नाही, पण होतं. हे असं प्रेस करायचं आपल्याला. हे बघा, फक्त असं दाबून घ्यायचं आपल्याला. मग तुम्ही छोटं करा किंवा मोठं करा. हे बघा, हे असं झालं आपलं तयार. आता आपण दुसरं पण करून दाखवते मी एक तुम्हाला. है ना, करायला किती सोपं आहे. याच्यात आपल्याला पनीरचं सारण भरायचं आहे. असं छान असं मध्ये मध्ये पनीरचं सारण आपण भरणार आहोत. बघा, आणि हे त्याच्यावर आपण दाबून घ्यायचं आहे. असं दाबून घ्यायचं बस. आणि आपल्याला फक्त एक असं प्रेस करायचं. हे बघा, हे बघा, झालं ना. तुम्ही बाकीचे मोठे करा, छोटे करा. हे बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. दोन झाले असेच मी बाकीचे सगळे करून घेते. हे बघा, इथे आता आपण छान तेल तापत ठेवलेलं आहे आणि हे छान आपण ह्याच्यात सोडणार आहोत. जेवढे बसतील तेवढे आपल्याला सोडायचे आहेत. छान दाबून घ्यायचेत आपल्याला. आपण आधी दोनच घालून घेऊया आणि छान बारीक गॅसवर याला करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्तपैकी खरपूस असं करून घ्यायचंय, तळून घ्यायचे त्याला. तुम्ही तव्यावर पण करू शकता, पण थोडंसं तेल घालून ते तुम्ही मस्तपैकी सगळ्या बाजूनी व्यवस्थित लाल असं खरपूस झालं पाहिजे. आता हे बघूया आपण खालून व्यवस्थित झालंय का. आहा, बघा किती छान झालंय. होऊन द्यायचे छान खरपूस होईपर्यंत होऊन द्यायचे छान असं. हे बघा, आपले दोन्ही साईडनी मस्त असे कुरकुरीत खरपूस असे झालेले आहेत. चिकटत वगैरे काहीच नाहीये त्याला. तर त्याच्यात कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे, तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर अरारूटची पावडर वापरली तरी चालेल. आणि खूप छान असे आपले कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया मस्त असे. त्याला अजिबात तेल वगैरे सुटत नाही, तेल पकडत नाही. फक्त आपल्याला ते शिजवण्यापुरतं आपल्याला तेल घालावं लागतं, बस एवढंच. हे बघा, दोन मी असे काढलेले आहेत. ते छान आपण आपल्याला थोडंफार तेल असेल तर ते निथळून काढायचं आहे. आता मी पुढचे दोन करायला घेते असे. बघा किती छान असे खरपूस कुरकुरीत झालेले आहेत.
हे बघा, छान असं मी प्लेटमध्ये सजवून आणलेलं आहे. आणि तुम्हाला मी आता ह्याचं परत एकदा सांगते की हे स्टार्टर आहे ना, तर आपण जेव्हा बटाटा किसतो तेव्हा तो पाण्यामध्ये किसायचा. शक्यतो उभा आणि लांबट बटाटा घ्यायचा आणि लांबट किसणीने म्हणजे जाड किसणीने किसला तरी चालेल, तो छानच होतो. आणि त्याच्यानंतर एक 3-4 वेळा धुवून काढायचा तो स्वच्छ असा. नंतर मग गरम पाण्यामध्ये टाकायचा आणि तो परत छान चाळणीत काढून स्वच्छ असा पिळून व्यवस्थित घ्यायचा. एकदम एकदम कडक पिळायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे तुकडे होतील. तर हलक्या हाताने छान त्याचं पाणी काढून टाकायचं सगळं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बसेल तेवढी कॉर्नफ्लॉवर घालायची, मीठ घालायचं. त्याच्यानंतर थोडीशी तुम्ही पाहिजे तर चिली फ्लेक्स घाला किंवा नका घालू, कारण आपण सारणामध्ये थोडी मिरची घातलेली आहे तर. आणि थोडासा लसूण घालायचा याच्यामध्ये आणि छान असं मस्तपैकी ते असं हाताने घट्ट करून घ्यायचं. जेवढी कॉर्नफ्लॉवर लागेल तेवढं तुम्ही घालायचे त्याच्यामध्ये. तर आणि मग छान गोळा झाला की हातामध्ये चपटा असा करून घ्यायचा आणि मग छान त्याच्यामध्ये तुम्ही हवं ते सारण भरू शकता. तर आणि मग परत दुसऱ्या ह्याच्याने असं दाबून प्रेस करून ते छान तळू शकता. तळायला थोडं तेल लागतं, पण ते एवढं तेल ते लागत नाही, फक्त तळणीपुरतं तेल लागतं. तुम्ही बघितलं असेल, हा अजिबात तेलकट नाही आहे. बघा, अजिबात तेलकट नाही आहे. माझ्या बोटांना पण तेल लागत नाही, अजिबात तेलकट नाही. फक्त ते थोडंसं तळण्यापुरतं लागतं, बस एवढंच. आणि हे एकदम मस्त असं चवीला इतकं सुंदर लागतं. तुम्ही सॉसबरोबर खा, पुदिन्याच्या चटणीबरोबर खा. आतमध्ये सारं मी जे पनीरचं वगैरे दाखवले आहे, तुम्हाला नसेल भरायचं तुम्ही डायरेक्ट नुसतंच असं करा आणि छान असं तव्यावर तेल टाकून मस्त तुम्ही छान असं खरपूस भाजून घ्या. मी जे सारण स्टफ केलं ते तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. नुसतं बटाट्याचं असा थापून तुम्ही करू शकता तव्यावर. आणि मिठाची टेस्ट तुम्ही व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर हे जास्त जास्त वेळ ठेवायचं नाही, गरम असताना ते छान असं खायचं. तर मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, बघा आवाज पण येतोय. हे बघा, छान असं त्याच्यात पनीर दिसतंय ना तुम्हाला, छान असं बघा, छान असं पनीर पण दिसतंय ना आतमध्ये, छान असं कुरकुरीत पण झाले ते बाहेरून. बघा आतमध्ये स्टफ दिसतंय. आता हे पनीर नको असेल तर नाही भरलं तरी चालेल, नुसतं तुम्ही प्लेन चटणीबरोबर सॉसबरोबर पण खाऊ शकता. तर मी तुम्हाला एक खाऊन पण दाखवते. अगदी आपण मस्त असं पनीरचं आणि छान असं कुरकुरीत पण झालेलं आहे. तर मी एक थोडंसं खाते, आवाज येतोय का बघा. वा, मस्त झालं. तुम्ही सॉस बरोबर खाल्लं तरी चालेल. हे बघा, मी थोडं सॉस बरोबर चटणी बरोबर खाते. खूप छान झालंय. तुम्ही बघा, याच्या मस्त अशा कडक कुरकुरीत झालेलं आहे. फार वेळ नाही ठेवायचं, छान गरम गरम खायचं. तुम्हाला चटणी नको असेल तर सॉस बरोबर खा, छान होतं. आता मी हे सगळं संपवणार आहे. नक्की करून बघा. आवडलं तर snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद. आणि नक्की करून बघा, ही डिश करायला सोपी आहे आणि खायला तेवढीच भारी आहे. मग काय, तुमच्या तोंडाला पाणी सुटले ना, करून बघा.